नमस्कार, चला तर मग आज आपण उन्हाळ्या वाळवणामधील पाचवी रेसिपी पाहणार आहोत आणि ही आहे तांदळाच्या पापड्याची रेसिपी. खूप सोपी साधी पद्धत आहे, कोणी सहज बनवू शकेल. चला तर मग सुरुवात करूया. तर एका पातेल्यात ना मी साधारणतः एक वाटी इथे हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. अगोदर हे तांदूळ आपल्याला एकदम स्वच्छ पाण्याने धुवून काढायचेत. दोन ते तीन पाण्याने व्यवस्थितपणे हे तांदूळ धुवून काढूया. आणि आता यात दोन ग्लास पाणी टाकायचं आहे आणि हे तीन दिवस आपल्याला भिजत ठेवायचे. तर तीन दिवस भिजत ठेवल्यानंतर आपल्याला हे रोजचं याच्यातील पाणी बदलायचे, जेणेकरून तांदळाचा वास येणार नाही. तर आता तीन दिवसानंतर पहा इथे तांदूळ आपले छान आणि व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. आता एका मिक्सरला टाकून आपण याला बारीक वाटून घेणार आहोत. तर वाटताना इथं पाण्याचं प्रमाण आपल्याला थोडंसं कमीच ठेवा, नाहीतर हे पीठ पातळ होतं. तर मी साधारणतः दोन ते तीन चमचे इथे मी पाणी टाकून हे फिरवून घेत आहे. तर पहा इथं आपलं हे मिश्रण एकदम बारीक आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे, असं ठोकर ठेवायचं नाही, एकदम बारीक स्मूथ याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची. आणि आता हे एका पातेल्यात काढून घेऊया. आता ही पेस्ट तयार करून घेतल्यानंतर यामध्ये आता आपण थोडं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण पण आवश्यकतेनुसार टाका आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता लगेच आपण पापड्या करायला घेणार आहोत. तर मी चुलीवर करणार आहे. पातेल्याला माती लावली आणि पाणी यामध्ये गरम करायला ठेवले. पाणी लवकर गरम होण्यासाठी ताट त्यावर ठेवले. आता एक ताट घेतलेले, त्याला चौकडून तेल लावायचं आहे आणि हे जे बॅटर आहे ते यावर टाकून घेऊन अशा पद्धतीने आपल्याला सगळीकडून हे ताट फिरवायचं आहे. तर मी कशा प्रकारे करत आहे तुम्ही व्हिडिओमध्ये नक्कीच पहा. खूप साधी सोपी पद्धत आहे, त्याचबरोबर सर्वांना जमेल अशी ही पापड्याची रेसिपी आहे. आणि हे पाणी थोडंसं उकळलं की यामध्ये हे ताट ठेवून घ्यायचं आहे. तर साधारणतः एक ते दोन मिनिटे ते आपल्याला लागतात. दोन मिनिटानंतर लगेच पहा इथं आपली मस्तपैकी पापडी वाफवलेली. आणि ते एका ताटामध्ये ना मी पाणी घेतलं आहे. आता हे ताट यामध्ये लगेच ठेवून घ्यायचं आहे आणि एक ते दोन सेकंद आपल्याला असंच ठेवायचं आहे. आणि नंतर एका सुईने किंवा एका अशा टोकदार वस्तूने आपल्याला ही पापडी काढून घ्यायची. तर इथे मी एक ना सुईचा वापर केला आहे. तर पहा सुई घालताच मस्तपैकी ही पापडी निघते. आणि थोडंसं काढताना ना थोडंसं व्यवस्थित काढा, कधी कधी ही पापडी ना चिटकते किंवा कधी कधी मध्ये तडा जातो. तर माझ्या एका पापडीला तडा गेला होता आणि ते मी दुरडीवरही टाकून घेतलेले. तर एक पापडी माझ्याकडून तुटली होती आणि हे पहा एकीला ना थोडासा काढताना तडा गेला, त्यामुळे खूप व्यवस्थितपणे आपल्याला हे काढावं लागतं. एक एक करून आपल्याला हे सर्व पापड्या बनवून घ्यायच्यात. सगळ्या अशाच प्रकारे मी या सर्व पापड्या बनवून घेतल्यात. एक पापडी माझ्याकडून काढताना थोडीशी तुटली तरीसुद्धा मी ती वाळू घालणार आहे. आणि आता एका कपड्यावर मी हे टाकून दोन दिवस कडकडत्या उन्हामध्ये आपल्याला या वाळवून घ्यायच्यात. तर इथे पहा मी दोन दिवस मस्तपैकी उन्हामध्ये वाळवून घेतल्या तर एकदम छान पांढरी शुभ्र पापडी बनवून तयार होते. आणि हो तुम्हाला तळून पण दाखवते. कढईमध्ये टाकताच पूर्ण कढईभर फुलते, त्याचबरोबर खाण्यासाठी सुद्धा खूप मस्त आणि कुरकुरीत लागते. आणि ही रेसिपीसुद्धा खूप साधी सोपी आहे, एकदम नवीन करणाऱ्यांसाठी सुद्धा झटपट होते आणि मस्त अशी रेसिपी आहे. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. आणि हो व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक सबस्क्राईब. आणखीन तुम्हाला कोणत्या पापड्याच्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला नक्की सांगा.